अमरावती जिल्ह्यातील पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर अंतर्गत येनस येथील जिल्हा परिषद शाळा तसेच ग्रामपंचायत येथील पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शंकर लेंडे हे उपस्थित होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून गावातील प्रथम नागरिक सरपंच रंजना चौधरी तसेच शहापूर येथील उपसरपंच किसन वासनिक, तंटामुक्ती अध्यक्ष दिवाकर कनसे हे उपस्थित होते. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने भाषण, देशभक्ती गीत सादर केले. तसेच रांगोळी स्पर्धा व चित्रकला स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांना कानस येथील पोलीस पाटील हेमंत सोनवणे, व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष प्रवीण खेरे, निर्भीड पत्रकार प्रदीप रघुते आणि आशा सेविका मीना कनसे यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. कोरोनाच्या संघर्ष काळात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल येनस येथील पोलीस पाटील योगेश फुके यांना पॉवर ऑफ मीडिया अमरावतीतर्फे गौरवण्यात आले. तसेच महाराष्ट्र राज्य पोलीस पाटील संघटना यांच्यातर्फे दिला जाणारा कर्तव्यदक्ष आदर्श पोलीस पाटील पुरस्कार मिळालेले तसेच नुक नुकताच महसूल विभागातर्फे तालुका उत्कृष्ट पोलीस पाटील पुरस्काराकरिता निवड झाल्याबद्दल येनस गावचे लाडके पोलीस पाटील योगेश फुके यांचे शालेय समिती अध्यक्ष, सरपंच तसेच जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत खरबडे, शिक्षक मनोहर चव्हाण, परमानंद वैष्णव, प्रतिभा राऊत यांच्या हस्ते शाल, श्रीफळ तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमास अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटाच्या महिला भगिनी व गावकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. परमानंद वैष्णव यांनी शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त केले. प्रदीप रघुते, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.